खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट, पीक विमा 2025 latest update. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता हेक्टरी किती अनुदान मिळालं आहे, कोणत्या पिकाला किती अनुदान मिळणार आहे, खरीप हंगाम 2025-26 ची यादी जाहीर झाली आहे. महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा जमा होणार, हेक्टरी किती पीक विमा असणार आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट. सरसगट पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा येणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा येणार. 13 तारखेपासून आता पीक विमा वाटप सुरू होणार आहे. हेक्टरी 35,000 रुपये सरकारने अनुदान जाहीर केलं आहे. जवळजवळ 31,000 करोडची पीक विमा किंवा अनुदान सरकार देणार आहे. या पीक विमा अनुदानासाठी आता सरकारने काय निकष लावले आहे, काय आहे सविस्तर माहिती, चला तर जाणून घेऊया. Pik vima latest update, pik vima 2025 विषयीची सविस्तर माहिती. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीचा फटका महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना बसलेला होता. खरीपमधील जे काही महत्त्वाचे पिके आहे यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, त्याचबरोबर ज्वारी असेल, बाजरी असेल, ऊस असेल, या सर्व पिकांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अशा या नुकसानाच्या परिस्थितीमध्ये सरकारने सरसकट मदत जाहीर केलेली आहे. पीक विमाच्या मार्फत ही मदत जाहीर होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, काही शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नव्हता, काही शेतकऱ्यांचं फार्मर ID बाकी होते, काही शेतकऱ्यांचं KYC update बाकी होती, काही शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली नव्हती. परंतु आता सरकारने सर्व निकष शिथिल करून सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 30 ते 36,000 रुपये पिकांनुसार आता वाटप करण्यास सुरुवात केली आहे. याच्यासाठीचा सविस्तर GR आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकलेला आहे. एकूण 253 तालुक्यांमध्ये ही जवळजवळ नुकसान भरपाई सरकारने जाहीर केली आहे. मग आता पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना येणार, पीक विमा कशा मार्फत येणार, तर पीक विमा DBT मार्फत येणार आहे. मग पीक विमा दोन टप्प्यामध्ये आहे. पहिला टप्पा येणार आहे, त्यानंतर दुसरा टप्पा येणार आहे. पीक विमा जे काही मागचा पीक विमा सुद्धा काही शेतकऱ्यांचा अडकलेला आहे, तो पीक विमा सुद्धा येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आता बघा, सरकारने पीक विमा देण्यासाठी पहिलं प्राधान्य ज्या शेतकऱ्यांना दिलं आहे ते शेतकरी अति ज्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे या शेतकऱ्यांना पहिले प्रेफरन्स दिलेला आहे. दुसरा प्रेफरन्स जो आहे, जो ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ज्यांनी जे काही ॲग्री फार्मर ID आहे किंवा ॲग्री स्टॅक रजिस्ट्रेशन आहे ते केलेलं होतं, अशा शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र सरकार DBT portal अंतर्गत पहिलं प्राधान्य देणार आहे. त्यानंतर जे काही राहिलेले शेतकरी आहे इतर शेतकऱ्यांना सरकार प्राधान्य देणार आहे. पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण पहिल्यांदा सांगितलं होतं की पीक विमा काढून घ्या, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं नाही. आता याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जर सर्व पिकांचं नुकसान जर बघितलं आपण तर एकूण 12 लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. या अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना सावरणं मुश्किल होत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरकार किती पैसे देणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आपण जर सोपा सोयाबीनचा हिशोब केला तर सोयाबीन हेक्टरी 30,000 रुपये सरकार देत आहे, परंतु आपण लागवड खर्च बघितला, मशागत बघितली, त्यानंतर त्याच्यासाठी जे काही खत आहे ते बघितलं, त्याची मजुरी बघितली, त्याच्यानंतर त्याचं बियाणं बघितलं, या सर्वाचा हिशोब करता 30,000 रुपये अतिशय नगण्य रक्कम सरकार देत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर उत्पादन बघितलं तर हेक्टरी 2.5 एकरामध्ये कमीत कमी आपल्याला 10 ते 20 क्विंटल सोयाबीन अपेक्षित आहे. 20 क्विंटल जरी सरासरी 4,000 ते 5,000 धरले तर 1 लाख रुपयाचं उत्पन्न सोयाबीनमधून आपल्याला अपेक्षित आहे. परंतु सरकारने अतिशय कमी रक्कम दिल्यामुळे शेतकरी वर्ग सुद्धा नाराज आहे. पीक विमा कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये सर्व पिकांना सरकारने जाहीर करून कोणतेही नियम आणि निकष न लावता देणं बंधनकारक आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिशय नुकसान झालेलं आहे. कांद्याचं नुकसान झालेलं आहे, टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांची जमीन वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांची विहिरी वाहून गेलेली आहे, शेतकऱ्यांच्या बांधांचं नुकसान झालं आहे. अशातच आता शेतकऱ्यांना सरकार किती मदत करणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पीक विमाचे लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती असतील, पीक विमा कसा भरायचा, पीक विमा कसा क्लेम करायचा, पीक विमाचं KYC कसं करायचं, की पीक विम्याला बँक अकाउंट कसं ॲड करायचं, या सर्व गोष्टी आपण चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्यासमोर घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या ज्या काही समस्या असतील, पीक विमा संदर्भात असतील, अनुदानाविषयी असतील किंवा इतर काही योजनांविषयी असतील, सरकारने मनरेगाची एक नवीन योजना ॲड केलेली आहे किंवा जे काही नुकसान झालेलं आहे 32,000 करोडचं एक पॅकेज सरकारने जाहीर केलं आहे, मग या पॅकेजचा खरंच फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होणार का हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपणास जर आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या जे काही प्रश्न असतील, यामध्ये पीक विमा असू द्या, अतिवृष्टी नुकसान भरपाई असू द्या किंवा इतर जे काही नवीन नवीन स्कीम असू द्या, शासकीय GR असू द्या, या सर्वांची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी घेऊन येत असतो. जर व्हिडिओ आपणास आवडत असेल तर लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. pik vima latest update, pik vima 2024 असेल, पीक विमा 2023 असेल, पीक विमा 2022 असेल, या सर्वांची डिटेल माहिती आपण शेतकऱ्यांना दिली आहे. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये पीक विमा जाहीर होणं गरजेचं आहे. पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार दिवाळीच्या आधी की कर्जमाफीची सुद्धा घोषणा लवकरात लवकर करू शकतो. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, पीक विमा नवीन नवीन अपडेट, पीक विमा 2024 असेल, 2025 असेल, या सर्वांची लेटेस्ट माहिती चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येतो आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्याला जे काही पीक विमा संदर्भातील KYC update असतील, फार्मर ID असतील, ई पीक पीक पाहणी असेल किंवा पीक नोंदी असेल, हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.